चला मुलांनो, आता काल मी नव्हते.
नाही दिसत आहे.
काय झालं? स्लाइड दिसते का नाही?
हा, दिसते मॅडम.
हा, तर मी जो काही सेशन घेणार आहे, आपला पूर्ण वर्कशॉप जो आहे ना, पूर्ण वर्कशॉप आपला ब्रेन डेव्हलपमेंटवर आहे. मेंदू. तुम्हाला हुशार होणं आवडेल का आळशी मठ्ठ होणं आवडेल मुलांनो? कसं आवडेल?
हुशार.
हुशार आवडेल?
हुशार.
कोणाला हुशार असायला आवडत नाही? छान आपण असं असं आवडत नाही? सांगा.
हुशार.
काय काय
काय काय?
काय म्हणतोय अनिरुद्ध? काय म्हणतोय अनिरुद्ध? कोणाला आहे का असं की नको मला हुशार नाही बनायचं बाबा, असं कोणाला वाटतंय का?
नो.
नाही वाटतंय? कोणाला वाटतंय? राशीला वाटतंय? कोणाला वाटतंय? हो वाटतंय. कोण म्हणाला? बर, ठीक आहे. कोण बोलतंय? बोलायचंय का कोणाला सांगा. कृपांशी बोलायचंय का? अनिरुद्ध बोलायचंय का? पार्थ तन्वी बोलायचंय का? तुम्ही अनम्यूट आहात बर का. तर हा आपला जो वर्कशॉप आहे की नाही, आपला वर्कशॉप आपला ह्याच्यासाठी आपण केलेला आहे. पूर्ण डिझाईन आपल्या ब्रेन डेव्हलपमेंटवर फोकस आहे. तर braindevelopment
काय झालं?
काय काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का मुलांनो? प्रश्न विचारला तर उत्तर द्या, नाही तर तर बुद्धिमत्ता, आपण हुशार बनायचंय.
चांगलं दिसत नाही.
आपण हे जे 10 दिवस शिकणार आहोत त्यातून आपल्याला हुशार बनायचंय.
करून करू का?
कोणाचं म्यूट आहे? सुलक्षणा मॅडम जरा बघा, अनम्यूट करा. अनम्यूट आहे काही लोकांचं.
हो हो.
मध्ये काय टाकलेलं आहे?
पार्थ, अन्वी, म्यूट करा स्वतःला.
करा सगळ्यांनी. उत्तर देताना फक्त माईक ओपन ठेवायचा. राजवर्धन काय चाललंय? स्वरांगी काय चाललंय? तर आपला हा पूर्ण जो काही 10 दिवसाचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये आपल्याला हुशार बनायचंय. सगळ्यात महत्वाचं, आपल्याला जे काही हवंय ते मिळवता आलं पाहिजे. काही असू दे, तुम्हाला एखादं खेळणं हवंय, तुम्हाला गाडी हवी आहे, तुम्हाला काही खाऊ हवं आहे, तुम्हाला बक्षीस हवं आहे, तुम्हाला छान मार्क्स हवेत, तुम्हाला शाबासकी हवी आहे, तुम्हाला कौतुक हवे, काय हवं आहे ते सगळं या 10 दिवसात कसं मिळवायचं हे आपण शिकवणार आहोत. पहिल्यांदा आपला ब्रेन तल्लक करायचा, मेंदू तल्लक करायचा. त्यामुळे आपण इथे जे शिकणार आहोत ते विसरायचं नाहीये. रोज एक अर्धा तास स्वतःला ठेवायचं. यातलं तुम्हाला जे आवडलं ते करायचं. इथे कंपल्शन काही नाहीये, लक्षात घ्या. तुम्ही केलंच पाहिजे असं काहीही नाहीये. तुम्ही बघितलं तरी चालणार आहे. फक्त आम्हाला कारण कळलं ना की बरं होईल. म्हणजे कसं आहे, नाही तर आम्हाला थोडंसं लक्ष दिलं पाहिजे ना. तर आता बघा, आपण जे हे प्रोग्राम आहे आणि मी पर्टिक्युलरली कशावर फोकस दिलाय, आपण सगळ्या प्रोग्राम मध्ये बघितलं, मंत्र आता मॅडम घेतील, स्तोत्र सुरू केलं. स्तोत्र का ठेवलेलं आहे, मंत्र का ठेवलेला आहे, तुम्हाला म्हणायचं आहे रोज. तुम्ही देवाजवळ काही म्हणत असेल संध्याकाळी किंवा सकाळी रोज अर्धा तास दिला तर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यामध्ये मी ब्रेन टीजर्स घेणार आहे. ब्रेन टीजर्स म्हणजे मेंदूला कसं वापरायचं, आपण एखादा प्रश्न विचारला तर कशी उत्तरं द्यायची, यातून तुम्ही शिकणार आहात. म्हणजे क्रिएटिव्ह थिंकिंग, क्रिटिकल थिंकिंग, विचार करण्याच्या पद्धती तुम्ही जर आज लहान वयात शिकला ना तर मोठेपणी खूप सुंदर जे जॉबमध्ये बघतात, तुम्हाला जॉब देताना बघितलं जातं, ते डेव्हलप होणार आहे आत्ताच. जे 7 वर्षाच्या आतली मुलं आहेत त्यांच्या पालकांनी खूप फोकस ठेवा या गोष्टीकडे. जेवढं तुम्ही 7 वर्षाच्या आतील मुलांना देणार आहात तो मेंदू भराभर ग्रास करतो, तसा तो डेव्हलप होतो. तर आपण ब्रेन गेम्स घेणार आहे. आता काल बघा अनुजा मॅडमनी ब्रेन कॉर्डिनेशन घेतलं, हात आणि ब्रेन यांचं कॉर्डिनेशन घेतलं. हे सुद्धा करत राहायचे. आता काल मॅडमनी घेतलं, परत त्यांना यायला वेळ आहे का? पुढच्या वेळेला येणार आहेत त्या वेगळं घेणार आहेत, तुमच्याशी गोष्टी घेणार आहेत, गप्पा गोष्टी करणार आहेत. मग काल त्यांनी काय काय घेतलंय तुम्ही लिहून ठेवलं का? नंतर लिहून ठेवत चला, पालकांनी लिहून ठेवत चला, हे अधूनमधून करत जा. तर आपण मेमरी बुस्टिंग टेक्निक्स घेणार आहे, ब्रेन स्किल डेव्हलपमेंट घेणार आहे, कॉन्सन्ट्रेशन टेक्निक्स घेणार आहे. सगळा आपला ब्रेन डेव्हलपमेंटवर फोकस आहे. सर्वांगीण आपण ठेवलंच. आता स्तोत्र का म्हणायचं मुलांना, लक्षात घ्या. आपण एखादं वाक्य बोलतो, स्तोत्र वाक्य म्हणतो, त्याच्यातून वेव्ज तयार होतात. तुम्ही जेव्हा एखादं स्तोत्र म्हटलं, आज सुलक्षणा मॅडमनी घेतलं, त्या शब्दांमध्ये जादू आहे, त्या शब्दांमध्ये पॉवर आहे. आणि ह्या ज्या लहरी तयार होतात त्या लहरी तुमच्या घरात पसरतात. तुमच्या ब्रेनला, सागरामध्ये समुद्राच्या कशा लाटा असतात, वर खाली वर खाली लाटा चालतात. तिकडनं आपण समुद्राच्या किनारी गेल्यावर तुम्ही बघता पाणी कसं येतं आपल्याकडे, या तशाच लाटा मेंदूमध्ये तयार होतात, आपल्या ब्रेनमध्ये. केव्हा? ओंकार म्हटल्याने, मंत्र म्हटल्याने, स्तोत्र म्हटल्याने. त्यामुळं या तीन गोष्टींपैकी तुम्हाला करायचंच आहे. तुम्ही कधी पण करा, झोपताना म्हणा, संध्याकाळी म्हणा किंवा सकाळी म्हणा. पण एक छोट छोट मंत्र घेतलेत आपण, स्तोत्र पण छोटे छोटे आहेत, हे तुम्ही करा. तर या ज्या लाटा तयार होतात मेंदूनी, त्यामुळं मेंदूची पॉवर वाढते आणि शरीरातली चक्र जागृत होतात. आता तुम्हाला चक्र माहिती नाही, चक्र म्हणजे जी मॅजिक जादूमय खेचून आणते, जादूमय शक्ती, ती जागृत होतात. एवढा सुंदर परिणाम होतो. तर आता बघा आपण काय करणार आहोत आज. हे आपण ब्रेन जिम, yoga हे सगळं मॅडम घेणार आहे तुमच्या वयाच्या मानाने. आता आपण माझ्या सेशनमध्ये काय करणार आहे, तुम्हाला ज्ञान मुद्रा माहिती आहे का मुलांनो? ज्ञान मुद्रा कशी करायची सांगा बरं, कोणाला येते? अंगठा आणि पहिलं बोट. शौर्यराज, हा, रियांश, रियांश बेटा, रियांश काय करतोय? पालकांच्या वर व्हिडिओ ठेवू नका, मुलांच्या याच्यावर व्हिडिओ ठेवा. रुईला माहिती आहे का? गुड.
मॅम मला माहिती आहे.
हा, काय होतं सांग बरं, काय होतं सांग बरं, हे असं केल्याने, अंगठा पहिल्या बोटाला चिटकवल्याने काय होतं? आपण त्याला ज्ञानमुद्रा म्हणतो. आपल्याला दिसतो बुद्धा, बुद्धा बघितलाय ना? काय होतं सांगा बरं असं केल्याने? आपण छान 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 असंच करतो की नाही, अंगठा पहिल्या बोटाला जोडून, छान झाले, मस्त झाले, टेस्टी झाले, मला आवडलं. काय होतं सांगा बरं या ज्ञानमुद्रेने? अद्वैत?
लक्ष केंद्रित होतं.
व्हेरी गुड, खूप छान. मग हे तुम्हाला लक्ष केव्हा केंद्रित करावं लागतं अभ्यास करताना तुमच्या शाळेमध्ये, हो की नाही? मग हे तुम्ही आता करायचंय. अंगठा आणि पहिलं बोट चिटकवताना कसं करायचं दाखव मला. राशी दाखव, तू कसं करणार अंगठा आणि पहिलं बोट जोडवणार? म्हणजे पहिलं बोट करेक्ट. रुही छान. अद्वैत दाखव कसं जोडणार. नाही, ओपन करून दाखवा कसं जोडता तुम्ही अंगठ्याला पहिलं बोट. छान. अथर्व दाखव, ओपन कर आणि दाखव. अथर्व सोडून मला दाखव पहिलं बोट कसं घेणार. हा छान. एक लक्षात ठेवायचं, अंगठा पहिल्या बोटाला चिटकवताना अंगठा नाही कधी वाकवायचा, अंगठा नाही पहिल्या बोटाकडे न्यायचा, तर पहिलं बोट अंगठ्याकडे न्यायचं. याचा अर्थ काय माहिती? अंगठा म्हणजे सगळं युनिव्हर्स आहे, सगळं युनिव्हर्स. आपण इकडं तिकडं आकाश भरून काय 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 बघतो, चंद्र सूर्य तारे, हे अंगठा <clears throat> दाखवतं. <clears throat> आणि पहिलं बोट म्हणजे आपण स्वतः आहोत.
मग जेव्हा आपण पहिलं बोट अंगठ्याला चिटकवतो, याचा अर्थ काय? तर मी सगळ्या त्या ब्रह्मांडीय वैश्विक युनिव्हर्सची शक्ती आता घेतोय. बघा हा काय होतंय बघा, कसं करायचंय बघा. पहिलं बोट अंगठ्याला लावायचंय, याचा अर्थ होतो ही सगळी जादूमयी शक्ती ब्रह्मांडाची, आणि इथे मी आणि मी पूर्णपणे ब्रह्मांडाला नमस्कार करतो. आपण नमस्कार करतो मोठ्या माणसांना, आई वडिलांना, देवाला. मग हे बोट म्हणजे आपण ब्रह्मांडाला कनेक्ट होतो. मग याला ज्ञानमुद्रा का म्हटलंय? तर मेडिटेशन करायचं असतं. मेडिटेशन केलं की तुम्ही जर मेडिटेशन 5 मिनिटं 10 मिनिटं जर रोज केलं ना, तर तुम्हाला आयुष्यात काय हवं ते आपोआप मिळू लागतं. पालकांनी पण लक्षात ठेवा, मेडिटेशन काही म्हातारं झाल्यावर करायची गोष्ट नाहीये. आता भारत सरकारनी सगळ्या शाळेमध्ये कंपल्सरी घ्यायला सांगितलंय. IITचे जे कॉलेज आहेत, IIT engineers वगैरे, त्या सगळ्यांना अभ्यासक्रमात हे इन्क्लूड केलेलं आहे मेडिटेशन. आणि सगळं आता हे आध्यात्मिक युग सुरू झालेलं आहे. तुम्ही जर हे अध्यात्म जाणलं नाही, तुम्ही जर आचरणात ठेवलं नाही, तर तुम्ही आता पुढे येणार नाहीत. पालकांनो, मुलांनो, लक्षात ठेवा. तर आता आपण ध्यान करायचे आहे. सुंदर ही मुद्रा लक्षात ठेवायची बरं का, ज्ञानमुद्रा. ह्याचे फायदे खूप आहेत, लक्षात घ्या. मी सांगते तसं तुम्ही मेडिटेशन ध्यान केलं, ही मुद्रा ठेवून, की ज्ञान वाढत जातं आपलं ज्ञान. कोणाकोणाला माहिती आहे मेडिटेशन कसं करतात, ध्यान कसं करतात? कोणाकोणाला माहिती आहे? हात वर करा. कधी शाळेत शिकवलंय का तुम्हाला? आहे का?
हो.
रुई, छान. अजून कोणाला? कोण हो म्हटलं?
हो.
छान छान. मग ज्या शाळा चांगल्या आहेत ना, जे हे महत्व जाणतात, ते घेणारच. तुम्हाला सांगते, कितीही छोटी मुलं असू देत, तेवढी मुलं तुमची छोटी तेवढी तुम्ही लवकर सवय लावू शकता. स्वतः पालकांनी मांडीवर मुलांना घेऊन ओंकार किंवा मी सांगते तसं ध्यान केलं 5-10 मिनिटं, तर तुम्हाला 8-10 दिवसात परिणाम दिसायला लागतील. मुलांचं लक्ष कसं वाढलंय, कॉन्सन्ट्रेशन कसं वाढलंय, अभ्यासात कशी सुंदर होतात, सगळं सगळं ध्यानाने मिळवता येतं मेडिटेशन. तुम्हाला काय हवं ते लक्षात घ्या. बाकी तुम्ही काही केलं नाही तरी चालणार आहे, फक्त मेडिटेशन करा, तुम्हाला आयुष्यात जसं हवं तसंच सगळं मिळत जाणार. मनात आले की गोष्टी व्हायला लागतात. इतकं सुंदर आहे. तर चला आता मेडिटेशन कसं करायचं ते सांगते. डोळे झाकायचे आणि ज्ञान मुद्रा करायची.
आणि छान रियांश, व्हेरी गुड. आणि काय करायचं मुलांना, श्वास जो नाकात नाही येतो ना तो कळतो का तुम्हाला? बघा बरं, श्वास आला का गेला, बाहेर पडला. आपण नाकातून श्वास आत घेतोय का बाहेर सोडतोय एवढंच बघा आणि मला सांगा तुम्हाला कळतंय का नाही कळत ते सांगायचं. अद्वैत सांगा. म्हणजे पहिलं हे महत्वाचं आहे ध्यानाचं की तुम्हाला श्वास कळला पाहिजे. आणि नुसतं एवढं जरी तुम्ही केलं तरी सुद्धा <clears throat> power वाढत जाणार आहे तुमच्या मेंदूच्या शक्ती. अद्वैत डोळे झाका सगळ्यांनी आणि सगळ्यांनी हात वर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला श्वास आला, नाकातून आत आला का नाकातून बाहेर पडला हे कळतंय. कळायला वेळ लागणार आहे, लगेच कळलं पाहिजे ना असं नाही. खोटे खोटे हात नाही वर करायचे. हं, तुम्हाला वेळ लागेल तेवढा लागू देत, हे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला जेव्हा श्वास आत आला का श्वास बाहेर पडला हे कळतं ना, त्याच वेळेला सगळ्या ग्रह, तारे, आकाश, ब्रह्मांड, युनिव्हर्सची शक्ती तुम्हाला मिळायला लागते. तुम्ही श्वासाला बघताय, नाहीतर रोज श्वास घेतो आपण. श्वास नसेल तर मरणार आहोत 2 मिनिटात. पण आपण त्या श्वासाकडे कधी बघतच नाही. माझा श्वास आला का गेला हे बघा. हे बघायला लागलात की जादू सगळी शक्ती तुम्हाला मिळू लागणार. चला, मी 1-2 मिनिटं देणार आहे सगळ्यांना आणि मला सांगायचंय, मग मी ध्यान घेणार आहे पुढं. 2 मिनिटं स्टार्ट. नाकातून श्वास आला का गेला? मला हे कळतंय का? कळालं? हात वर करायचा. रियांश, डोळे झाकायचे. कळलं का श्वास?
डोळे बंद करून
तुला कळला का श्वास आला का गेला? सर्व कळलं का? छान, गुड. राशी, राशी कळलं का तुला? हात वर करा. रियांश डोळे झाक.
डोळे झाकायचे. स्वस्थ बसायचं 5 मिनिटं. स्वस्थ बसायचं आलं पाहिजे. तर आता मुलांनो, तुम्हाला कळला असेल तर मला सांगा बरं, हात वर करा. कोऑर्डिनेटर्स बघा जरा, मुलांची नावं घ्या. रियांश, कळला का रे तुला? श्वास आला का? कळाला? बोल बरं जरा तू, अनम्यूट कर रियांश, माईक ओपन कर. रुही, कळला का तुला? माईक कळला का ग तुला रुही? छान. रियांश, तू बोल, कळला का तुला? हात वर करून ठेवलायस तू. शौर्य, तुला सवय दिसती मेडिटेशनची. शौर्य?
Ma'am. Yes,
Ma'am, yes. Yes, ma'am.
Atharva कळलं. छान छान, गुड. आता बघा, आता बघा मुलांना, ऐका. छान आहे बघा, कळेल असं काही नाही लगेच, तुम्हाला वेळ लागू देत, पण आपल्याला ब्रेन पॉवर वाढवायची आहे म्युझिकनी सुद्धा. म्युझिक आवडतं की नाही तुम्हाला? सारखंच मोबाईल नाही खेळत बसायचा बर का, सारखं मोबाईलवर गेम्स नाही खेळायच्या, टीव्ही नाही बघायचा सारखा.
Yes, ma'am.
कधीतरी मी सांगणारे ते म्युझिक सुद्धा लावायचे. पालकांनी लक्षात ठेवा, म्युझिक लावत चला रात्रीच्या वेळेला, पर्टिक्युलरली मुलं जेव्हा झोपणार आहेत ना त्यावेळेला हे म्युझिक मी लिस्ट टाकणार आहे, युट्यूबवर आहे ते. मी जे म्युझिक सांगते ते तुम्ही झोपले मुलं 5 मिनिटाच्या आत सुरू करायचं हे म्युझिक. 5 मिनिटं ऐकू देत त्यांनी, म्हणजे झोपेतच ऐकायचे ते. ज्या वेळेला हे म्युझिक सुरू करतील पालक त्यावेळेला ब्रेन डेव्हलप होत राहणार आहे. कशामुळे? या फ्रिक्वेन्सी ज्या आहेत त्या, इथे 9 हर्ट्ज लिहिलंय बघा. आता ते काय मी डिटेल सांगणार नाही, पण बघा हे बिनॉरल बीट्स सांगणार आहे तुम्हाला, या खूप पॉवरफुल आहेत. Binaural beats, power up your brain. Brain खूप पॉवरफुल होण्यासाठी म्युझिकची फ्रिक्वेन्सी तशी ब्रेनच्या फ्रिक्वेन्सीला मॅच व्हावे लागते. फॉरेन कंट्रीजमध्ये काय करतात माहिती पालक? फॉरेन कंट्रीजमध्ये पालक मुलं झोपली की अभ्यास त्यांचा घेतात. काही तुम्हाला मुलांना सांगायचंय, उदाहरणार्थ छोटी मुलं ब्रश करत नाहीत सकाळी उठल्यावर, मग पालक हे झोपल्यावर मुलांना सांगतात, शिक्षण झोपेत देतात की तू रोज, समजा आता रुही ब्रश लगेच करत नाहीये, की रुही तू सकाळी उठल्या उठल्या ब्रश करत आहेस, रुही तू सकाळी उठल्या उठल्या ब्रश करत आहे. हे झोपल्यावर जेव्हा पालक सांगतील ना त्यावेळेला मॅजिक होईल. करून बघा पालकांनो, सकाळी उठल्या रुहीला कोणी काही सांगितलेलं नाही, ती जाईल आणि पहिल्यांदा ब्रश करेल. तुम्हाला टेबल्स पाठ करायचे, टेबल्स करून बघा.
झोपली मुलं की त्यांची जी फ्रिक्वेन्सी असते त्याला अल्फा ब्रेन म्हणतात. आणि अल्फा ब्रेन फ्रिक्वेन्सी तुम्ही जे काही सांगाल ते मुलं ऐकतात. टेबलच्या टेबल सकाळी उठून म्हणायला लागतात. समजा 2चा टेबल येत नाही आणि तुम्ही दोनदा तीनदा ते अगदी झोपले की लगेच, झोपले की लगेच, <clears throat> झोपले की म्हणजे खरोखर झोपेत ज्या क्षणाला जातो ना त्या क्षणापासून 5 मिनिटात, 5 मिनिटं, 10 मिनिटं. आणि मग टेबल 2चा तुम्ही म्हटला तर तो सकाळी उठून समजा 2 बाय 2, 2 2 जा 4, त्याला 3 येत नाही, 4 येत नाही, तर तो म्हणतो 3 4 पुढे जातो तो. आणि असे फॉरेन कंट्रीजमध्ये मुलांना शिक्षण देतात. हे सगळे प्रयोग मी केलेले आहेत. मी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रोफेसर 30 वर्ष होते. लहान मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटवर मी खूप रिसर्च केलाय, खूप टेक्निक्स आजमावलेत आणि माझा आवडीचा विषय हा. लहान मुलं ते कॉलेजचे, इंजिनिअरिंग कॉलेज म्हणजे बघा, आणि हे सगळी डेव्हलपमेंट मी घडवलेली आहे मुलांची. अभ्यास कसा करायचा, मार्क्स कसे सुंदर मिळवायचे, आठवणीत ठेवण्याचे काही टेक्निक तुमच्या वयोमानाप्रमाणे सांगणार. तर चला आता हे म्युझिक मी लावणार आहे. हे म्युझिक तुमच्यावर काम करणार आहे. एक 5 मिनिटं ध्यान करूयात, आज पहिला दिवस आहे ना. मग हे बिनॉरल बीट्स तुम्ही युट्यूबवरनं डाउनलोड करू शकता, झोपताना लावा आणि काय व्हायला लागेल बघा. चला आता 5 मिनिटं डोळे कोणी उघडायचे नाही. कोऑर्डिनेटर बघा बरं का, जी मुलं डोळे उघडतील ना त्यांना मग खाऊ नाही आज.
हो.
जी मुलं व्यवस्थित 5 मिनिटं डोळे न उघडता श्वासाला बघत राहतील त्यांना आज खाऊ. पालकांनी द्यायचं आहे, आम्ही तर देऊ शकत नाही ऑनलाईन. पालकांनी खाऊ त्याच मुलांना द्यायचं आहे जी 5 मिनिटं मुलं डोळे उघडणार नाहीत. रियान, छोटे छोटे कोण आहेत बघा बरं का. चला टाइम स्टार्ट नाव. अजिबात 5 मिनिटं तुम्ही हालचाल करा पण डोळे श्वास डोळे उघडले ना किती निघून जाते बरं का.
डोळे नाही कधीच उघडायचे. डोळे
अद्वैत पाटील.
येतोय का? मला कळतोय का श्वास आलेला?
दिव्यांश, डोळे बंद कर.
तुला मग सगळ्यांना सांगेल खूप छान केलं. अनिरुद्ध, पार्थ, अन्वी. का जातोय बाहेर बाहेर गेले. मला जेव्हा श्वास श्वास आलेला, मला सगळी पाहायला मिळते, ग्रह, तारे, चंद्र, सागर, ताकद शकते. हाताला बघितलं तर पाहून कळते, मिळते, खूप लागते. मनात येतात, मला मिळू लागतं. मला खाऊ हवं असेल, मला खेळणं हवं असेल, माझ्याजवळ येते. मला जर मेडिटेशन करता आलं रोज, 10 मिनिटं मुलांना, 10 मिनिटं मुलांना अभ्यासातलं लक्षात राहतं, छान वाटतं. चला, खूप सुंदर. हळूहळू हळू सूर्यराजे डोळे उघडा, रुही आते डोळे उघडा, अथर्व, सगळ्यांनी छान छान केलेलं आहे बरं का. खूप सुंदर. चला, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, कोऑर्डिनेटर्सनी, सगळ्या मुलांनी छान केलंय.
व्हेरी गुड, खूप सुंदर.
कोऑर्डिनेटर्सनी टाळ्या. सुंदर सुंदर सुंदर. अर्चना मॅडम या, तुमची वेळ झाली.
हो मॅडम, आता माझं सुरू झालं.
हा, तुम्हाला स्पॉटलाइट देते. खूप सुंदर केलं बरं का मुलांना, मला वाटलं नव्हतं.
हो मॅडम, सगळेच मुलं शांत बसले होते.
हो हो, त्यांच्या त्यांच्या वयामानाने थोडंफार करणारच, पण ते केलं.
हो.
खूप सुंदर मुलांना, मस्त. अर्चना मॅडम सुरू करा.
हो मॅडम, दुसऱ्या मोबाईलवरून मी पण हे केले. त्याला स्पॉटलाइट देताय का?
मग काय, मला तुम्ही बोला ज्या, अच्छा कुठं दुसरा, आता मला तुम्ही बोलताय तो दिसतोय.
हा, कुठला नंबर? एकच मिनिट.
सुहास, सुहास हो ना?
हो हो.
हा. हा मॅडम, मी मॅडम सुहास यांना दिलेला आहे स्पॉटलाइट.